अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज मी रितिका या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी 2025मधली, जी की 26 एप्रिल रोजी आहे, तर ती कशी साजरी करावी किंवा त्या दिवशी 7 दिवसांचे पारायण करतात. काहीजण लोक 7 दिवसांचं करतात, 3 दिवसांचं करतात किंवा एका दिवसातही पारायण केलं तरी चालतं. मग ते कसं करावं पारायण आणि त्याचं महत्त्व काय किंवा ते का केलं पाहिजे, त्या दिवशी काय खाल्लं पाहिजे, त्या दिवशी उपवास आला तर काय करावं. त्या दिवशी खूप जण लेडीजचा असा प्रॉब्लेम असतो की त्या दिवशी विटाळ किंवा एखादं सुतक आलं तर काय करावं, तो उपवास कसा मध्येच सोडावा, किंवा जेव्हा आपण स्वामी समर्थ माऊलींचं पारायण करतो तेव्हा ते उद्यापन करतो आणि त्या दिवशी जर आपल्याला जोडपं नाही भेटलं तर ते उद्यापन कसं करावं, या सगळ्या गोष्टींचं सोल्युशन तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, स्वामी समर्थ पुण्यतिथी ही दरवर्षी चैत्रवद्य प्रतिपदा या दिवशी साजरी केली जाते, म्हणजे ती हिंदू पंचांगानुसार. ओके. आणि ही तिथी म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या महासमाधीचा दिवस, जो अक्कलकोट येथे मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. तर 2025ची श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी ही 26 एप्रिल 2025 रोजी साजरी केली जात आहे. तर स्वामी समर्थ माऊलींचा इतिहास थोडक्यात सांगायचा झाला तर श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तावतार मानले जातात आणि त्यांचा मुख्य निवास हा अक्कलकोट येथे होता. त्यांनी हजारो भक्तांना आध्यात्मिक मार्गदर्शन, चमत्कारी कृपा आणि कल्याण दिलं आणि 1878 साली चैत्रवद्य प्रतिपदा दिवशी त्यांनी अक्कलकोट येथे महासमाधी घेतली. लाखो भक्तगण जे आहेत, जे स्वामी समर्थ माऊलींना मानतात, ते स्वामी समर्थ पुण्यतिथीच्या वेळी गुरुचरित्र पारायण करतात. ते 7 दिवसांचं पारायण कसं करावं, तर सातवा दिवस म्हणजे ज्या दिवशी उद्यापन करायचं असतं आपल्या पारायणाचं, तो दिवस म्हणजे स्वामी समर्थ माऊलींचा पुण्यतिथीचा दिवस असला पाहिजे. आता काही जणांचा प्रॉब्लेम असतो की त्या दिवशी त्यांना जमत नसतं किंवा तसं करणं होत नसतं. काही जणांचे प्लॅनिंग्स असतात, कुठेतरी बाहेर जायचं असतं, मग अशा वेळेला होत नाही. तर त्यांनी ना कधीही स्वामी, आता आज मी व्हिडिओ अपलोड करते तर आजपासून तुम्ही 7 दिवसांचं पारायण केलं तरी चालेल. आता स्वामी समर्थ माऊलींच्या गुरुचरित्र पारायणाची सुरुवात करताना पहिल्या दिवशी आपण जिथे मांडणी करतो त्याच ठिकाणी दररोज 7 दिवस त्याच ठिकाणी मांडणी करावी लागते, कारण ती जागा आपल्याला चेंज करायची नाही, त्याच जागेवर मांडणी करायची. आणि पहिल्या दिवशी संकल्प करायचा, जो की आपण 11 गुरुवारचे पारायण करताना संकल्प करतो तसा संकल्प करायचा. म्हणजे हातात पाणी घ्यायचं आणि देवाला आपल्या इच्छा, आपल्या अपेक्षा ज्या काही आहेत ते सांगायचं. किंवा संकल्प घ्यायचा असेल तर त्या दिवशी आपला एखाद्या केंद्रात स्वामी समर्थांच्या किंवा मंदिरात जाऊन देवाला नारळ आणि खडीसाखर अर्पण करायचा आणि आपल्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत त्या देवाला सांगायच्या.
आता या 7 दिवसामध्ये कोणते नियम, कोणत्या अटी पाळाव्यात? तर या 7 दिवसामध्ये फक्त एवढंच की पूर्ण 7 दिवस उपवास करावा असं काही नाही आहे. 7 दिवस तुम्ही आपलं घरगुती जे काही जेवण असतं ते करू शकता, खाऊ शकता, परंतु फक्त मांसाहार जेवण पूर्णपणे टाळावं 7 दिवसात. आणि जर तुम्हाला कोणतेही व्यसन वगैरे असेल तर ते व्यसन पूर्णपणे वर्ज्य करा. एवढंच 7 दिवसामध्ये. काहीजण कांदा लसूणसुद्धा पाळतात. या 7 दिवसामध्ये कांदा लसूण आपल्या जीवनामध्ये यायला नको असं खूप जणांचं असतं, पण असं काही त्याचं कंपल्शन नाही आहे. जर तुम्हाला जमत असेल तर ते केलं तरी चालेल आणि नाही जमत असेल तर नाही केलं तरी चालेल. आता 7वा दिवस जेव्हा येतो तो असतो उद्यापनाचा दिवस. आता उद्यापनाच्या दिवशी एक जोडपं जेवण घालायचं असतं. आता त्या दिवशी समजा तुम्हाला एखादं जोडपं मिळालंच नाही तर तुम्ही काय करणार? तर माझ्या मते जर एखादं जोडपं तुम्हाला नाही भेटलं त्या दिवशी तर तुम्ही जवळच्याच एका केंद्रात किंवा मठात जाऊन त्या ठिकाणी गहू, तांदूळ असं काहीतरी अन्नदान केलं किंवा दिलं तरी ते उद्यापनाच्या दिवशी खूप चांगलं मानलं जातं. आणि ही जी पद्धत आहे ना उद्यापनाची, ती खूप चांगली आहे, कारण तुम्ही एक जोडपं जेवण घालणार होता, पण हे केल्यामुळे तुम्ही अनेकांच्या मुखात तुमच्यातर्फे जेवण जाईल आणि तो आशीर्वाद तुम्हाला लागेल. तर अशी आहे ही गुरुचरित्र पारायणाची पद्धत. आता समजा गुरुचरित्र पारायण करताना मध्ये तुम्हाला काही अडचणी आल्या तर तुम्ही ते पारायण तुमच्या फॅमिलीमधल्या, तुमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीकडून जरी तुम्ही करून घेतलं तरीही चालतं, काहीही प्रॉब्लेम येत नाही. परंतु जर तुम्हाला सुतक आलं तर मात्र तुम्हाला ते पूजा कंटिन्यू ठेवणं नाही जमणार. मग तेव्हा काय करायचं, स्वामींची माफी मागायची, कारण ही अडचणच अशी आहे की जे तुम्ही पूजा करू शकत नाही, तुम्ही पारायण करू शकत नाही, तर तुम्ही कसं करणार, तर ते तुम्ही पारायण कंप्लीट नाही करू शकत. तर अशी आहे गुरुचरित्र पारायणाची पद्धत. आणि आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितल्यात, पण जर तुम्हाला आणखी काही प्रॉब्लेम असेल, तुम्हाला आणखी काही सोल्युशन कशाचं हवं असेल, काही अडचणी असतील, काही करावं काही कळत नसेल, तर तुम्ही हा प्रश्न, कोणताही प्रश्न कमेंटमध्ये मला विचारला तरी चालेल. मी तुमच्या प्रश्नाचं आन्सर लवकरात लवकर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर चला तर मग आजचा व्हिडिओ आपण बंद करूया आणि स्वामी समर्थ माऊली तुमच्या इच्छा सगळ्या कंप्लीट करो ही माझ्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि हा व्हिडिओ बंद करते. Thank you.